पंकजा मुंडे आणि Dhananjay Munde यांनी मंत्रिपदाची शपथ घेतल्याच्या नंतर बीड जिल्ह्यातून मोठ्या प्रमाणामध्ये कार्यकर्ते मुंडे समर्थक Dhananjay Munde आणि पंकजा मुंडेंना शुभेच्छा देण्यासाठी नागपूरमध्ये दाखल झाले. त्यांनी शुभेच्छाही दिल्यात. शुभेच्छा दिल्याच्या नंतर त्यांच्या काय भावना आहेत आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. तात्या, शुभेच्छा दिल्यात आणि त्यानंतरच्या भावना काय?
आज आम्हाला साहेबाची भेट झाल्याच्या नंतर एवढा आनंद झाला की आज साहेबांच्या बंगल्याच्या समोर नागपूरला सुद्धा माझ्या हिशोबाने एक आता इथं 100-200 तरी गाडी असेल. परळीहून ही जी सगळी मंडळी आलेली आहेत प्रेमाखाती साहेबाच्या, एवढं साहेबावर प्रेम करणारे लोक आहेत आणि साहेब इतकं लोकांना रिस्पॉन्स देऊन प्रत्येकाची भेट घेतात. आजचा आनंद सगळा आगळा वेगळा आहे आमचा.
तुम्ही कसं पाहताय? भेट घेण्यासाठी या ठिकाणी आलात, चांगल्या पद्धतीमध्ये भेट झाली, तुम्ही शुभेच्छा पण दिल्यात, काय भावना?
खूप छान वाटलं आम्हाला की आम्हाला गेलो आतमध्ये साहेबांसोबत फोटो वगैरे घेतले, खूप आनंद झाला आम्हाला. आम्ही एवढे लांबून आलो, साहेबांना आम्हाला मध्ये घेतलं, भेटलो, ठीक आहे, छान आहे असं वाटलं.
भेट वगैरे झाली, एकदम निवांत भेट वगैरे झाली?
भेट <clears throat> व्यवस्थित झाली आणि आमचे साहेब जे ते 1,40,000 मतांनी निवडून आलेले आहेत.
हिंदी में बात करो.
आमचा जे आनंद आहे गगनात मावेना असा झाला. आम्ही सारखं 8 दिवसांना आज जावं की उद्या जावं असं म्हणून आम्ही प्रयत्न करू लागलो, पण आज आलो. आल्याच्यानंतर व्यवस्थित साहेबाची भेट झालेली आहे आणि आमचे साहेब मतदारसंघातील गोरगरिबासाठी खूप असा अहोरात्र प्रयत्न करतात. कोणी आजारी असेल त्याच्यासाठी मदत करतात, असं आहे. तरी साहेबांना मंत्रिपद मिळालं त्याबद्दल हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.
बीडकर साहेब, काय भावना आहेत खरं तर ज्यावेळेस घरातून निघाला होता साहेबांची भेट चांगल्या पद्धतीमध्ये होईल का नाही हा प्रश्न तुमच्यासमोर देखील उपस्थित राहिला असेल, मात्र आज भेट देखील एकदम चांगल्या पद्धतीमध्ये झाली आणि शुभेच्छा पण देता आलेत, काय भावना?
नाही, भावना अशा आहेत की भेट होईल हे आपल्याला तर 100% खात्री होतीच, पण त्यांचा इथला पाठीमागचा जर जनसमुदाय पाहिल्याच्या नंतर असं वाटतं की बाबा साहेब आपल्यासाठी आपलं हे गावच आहे, असं परिस्थिती दिसून आली. ते
जे अपेक्षेनं आलं होतं ते एकदम निवांत भेट झाली, पूर्ण
झालं, अपेक्षा पूर्ण झाली, आनंद गगनात मावेना असा झाला.
काय काय प्रतिक्रिया? भेट वगैरे झाली?
झाली झाली भेट.
शुभेच्छा वगैरे दिल्या?
दिलं.
खूप आनंद होतोय साहेबांना मंत्रिपदाची शपथ घेतल्याच्या नंतर पहिली भेट झाली, आनंद वाटतो?
आनंद, दुसरी वेळेस भेट झाली इथे येऊन.
संघर्ष ज्यावेळेस निवडणूक चालू होते त्यावेळेस देखील संघर्ष, मंत्रिपदाची शपथ घेतल्याच्या नंतर संघर्षच पाहायला मिळतो.
संघर्ष तर त्यांच्या ते पाचवीलाच पुंजलेला आहे असं थोडक्यात आहे, पण त्या संघर्षाला तोंड देऊन ते मात करून पूर्ण काम करतात एवढी त्यांच्याकडनं अपेक्षा आहे.
तर ते काय संघर्ष जसं की अगोदर पण करतच आलेत, परत एकदा संघर्ष.
रेणुका मातेला मी नतमस्तक होतो. साहेबाला एवढी शक्ती दे की हे जे साहेबाला काही उगाचच घेरण्याचा काही प्रयत्न करतात त्यांना एवढी शक्ती द्यावं. आणि साहेब तसे भक्त आहेत सगळ्या रेणुका मातेचे असतील, वैद्यनाथाचे असतील, मला वाटतं काही ते त्यांच्यावर काही असर होणार नाही असं त्यांचं काम आहे. खूप खूप ते लोकांवर प्रेम करतात. आज ही सगळी मंडळी आली या प्रत्येकाच्या अंगावर हात टाकून म्हणजे तितका सगळ्याला म्हणजे त्यांचं मन समाधान करतात.
आपुलकीची भेट.
असा नेता मी म्हणतो ना, माझ्या 32 ते 30 वर्षाच्या काळामध्ये मी नाही कोणी पाहिलं.
खरं पाहिलं तर या आहेत प्रतिक्रिया बीड जिल्ह्यामधून आलेले त्यांच्या प्रेमाखातीर आलेल्या मुंडे समर्थकांच्या नेते मंडळीच्या. आणि या दरम्यान देखील असेच नवनवीन अपडेट्स या नागपुरामधले देखील देण्याचं काम करूयात. आनंद पाहिला गेलं तर जसं ते घरी येऊन निघाले होते, साहेबांची मनमोकळी मनस्तोक्त भेट झालेली आणि या दरम्यान ते खूप आनंदाच्या वातावरणामध्ये देखील या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. मात्र आणखीन काही अपडेट्स मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सो सूर्योदय मीडिया, नागपूर.